मंत्री गिरीश महाजनांकडून आपल्याविषयी खोटे आरोप आणि बदनामी केल्याचा आरोप करत एकनाथ खडसेंनी गिरीश महाजनांविरोधात Jalgaon न्यायालयात फौजदारी गुन्हा दाखल केला असून 1 रुपयाच्या नुकसान भरपाईचाही एकनाथ खडसेंकडून न्यायालयात दावा करण्यात आलाय. सहानुभूती मिळवण्याच्या दृष्टीनं हृदयविकाराचं नाटक करत असल्याचा तसंच मुलाच्या मृत्यूबाबत संशयास्पद वक्तव्य करून समाजामध्ये माझी बदनामी करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप एकनाथ खडसेंनी गिरीश महाजनांवर केलाय. तर गिरीश महाजन यांची किंमत आपल्या दृष्टीनं 1 रुपयाची असल्याचा टोला लगावत माझ्याविषयी सत्य काय ते गिरीश महाजनांनी न्यायालयात येऊन सांगावं असं देखील एकनाथ खडसे म्हणाले.
मागच्या कालखंडामध्ये मी हृदयविकाराने आजारी असतानाही त्या ठिकाणी मी हृदयविकाराने आजारी नाही, निव्वळ सहानुभूती मिळवण्याच्या दृष्टिकोनातून हे सारं करत आहेत आणि कोर्टाच्या बचावासाठी, कोर्टामध्ये जाण्याच्या बचावासाठी तुम्ही हे सारं करताय, तशा स्वरूपाचे आरोप त्यांनी माझ्यावर अनेक आरोप लावले. त्याचबरोबरला माझ्या मुलाच्या मृत्यूविषयी अनेकदा संशयास्पद अशा स्वरूपाचे वक्तव्य केले आणि वारंवार असे वक्तव्य केल्यामुळे समाजामध्ये सातत्यानं माझी बदनामी झाली आणि त्यामुळे आज न्यायालयामध्ये आमचे ॲडव्होकेट अतुलजे आपले हरुण देवरेजी आणि अतुल सूर्यवंशी या दोघांनीही माझ्या माध्यमातून एक फौजदारी स्वरूपाचा 599 499 500 अशा स्वरूपाचा फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे. आपल्या 1 रुपयाच्या नुकसान भरपाईचा दावाही दाखल केला, कारण गिरीश महाजन अति श्रीमंत आहे, मोठ्या स्वरूपाचा दावा दाखल केला तर ते भरू शकतील, पण माझ्या दृष्टीनं त्यांची किंमत 1 रुपयापेक्षा कमी जास्त नाही. मागे म्हणतात ना की एक धेल्याची किंमत राहिलेली नाही, तसं न्यायालयामध्ये मी 1 रुपयाच्या अब्रू नुकसान भरपाईचा दावा या ठिकाणी सिव्हिल मॅटर म्हणून दाखल केलेला आहे.